नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याच्या कडक उन्हात काहीतरी थंडगार आणि एनर्जेटिक प्यायचं आहे. चला आज बनवूया झटपट आणि हेल्दी बनाना शेक. केळीचा गोडसर स्वाद, दुधाची मलईदार चव आणि थंडगार आईस्क्रीमचा ट्विस्ट, अगदी परफेक्ट समर ड्रिंक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बनाना शेक बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी फुल क्रीम म्हैशीचं दूध घेतलेलं आहे दोन कप. हे दूध थंड आहे. त्याचबरोबर बर्फाचे खडे आवश्यकतेनुसार, चार बदाम, चार काजू, पाव चमचा वेलची पूड, ड्रायफ्रूटचे काप काजू बदामचे. तर ड्रायफ्रूट तुमच्या आवश्यकतेनुसार आणि आवडीनुसार घेऊ शकता. चार चमचे साखर, दोन पिकलेल्या केळी. हे झालं आपलं साहित्य. या पिकलेल्या केळी सोलून घ्यायच्या. केळी सोलून झालेल्या आहेत. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, याच्यामध्ये या पिकलेल्या केळी चिरून टाकायच्या. केळी चिरून झालेल्या आहेत. याच्यात टाकूया काजू बदाम, साखर, दूध, वेलची पूड. झाकण लावून मिक्सरला फिरवून घेऊया. बघू शकता इथे मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. इथे झाला आपला बनाना शेक तयार. तयार झालेला बनाना शेक इथे मी ग्लासमध्ये ओतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकूया बर्फाचे क्यूब. वरून सजावटीसाठी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. वरून थोडीशी चिमूटभर वेलची पूड. तर इथे बघू शकता उन्हाळा स्पेशल रेसिपी आपली इथं थंडगार बनाना शेक तयार झालेली आहे. तर बनाना शेक ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.